शिरोळ येथील श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना चॅरिटेबल ट्रस्ट संचलित पॉलिटेक्निक कॉलेजमध्ये नवीन डिग्री इंजिनिअरिंग कॉलेज सुरू करण्यास शासनाकडून मान्यता मिळाल्यानं डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सा रे पाटील इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून सन दोन हजार चोवीस पंचवीस सालापासून इंजिनिअरिंगच्या शैक्षणिक वर्षास सुरुवात होणार आहे, अशी माहिती श्री दत्त उद्योग समूहाचे चेअरमन व सहकार महर्षी गणपतराव पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी गणपतराव पाटील बोलताना पुढे म्हणाले की, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा, त्यांना उच्च शिक्षण जवळच्या जवळ आणि अत्यल्प फीमध्ये मिळावं, हे स्वर्गीय डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सा रे पाटील साहेबांचं स्वप्न होतं व त्याची परिपूर्ती म्हणून अप्पासाहेब उर्फ सा रे पाटील इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी डिग्री कॉलेजला मान्यता मिळाली. यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण मिळणार आहे. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे सभासद व परिसरातील ग्रामीण होतकरू हुशार विद्यार्थ्यांसाठी टेक्निकल संस्था सुरू असताना I T I व पॉलिटेक्निकबरोबरच डिग्री कॉलेज सुरू करणं हे डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सा रे पाटील यांचं स्वप्न होतं. हे स्वप्न आज पूर्णत्वास येत आहे. डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सा रे पाटील यांच्या प्रेरणेतून श्री दत्त चॅरिटेबल ट्रस्ट अंतर्गत दोन हजार दहा साली सुरू असलेल्या पॉलिटेक्निक डिप्लोमा कोर्सबरोबरच नवीन डिग्री इंजिनिअरिंग कॉलेज शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसपासून सुरू करीत आहोत. सदर शैक्षणिक संकुलाचं नाव डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सा रे पाटील इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी असं आहे. डिग्री अंतर्गत कॉम्प्युटर सायन्स व इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग, इलेक्ट्रॉनिक्स व टेलिकम्युनिकेशन, मेकॅनिकल इंजिनिअरिंग आणि पॉलिटेक्निक अंतर्गत civil, computer, electrical, mechanical engineer हे कोर्सेस उपलब्ध आहेत. सदरचं डिग्री कॉलेज व पॉलिटेक्निक कॉलेज हे M S B T E, D T E, A I C T E, B A T U मान्यताप्राप्त आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा, त्यांना उच्च शिक्षण जवळच्या जवळ मिळावं व अत्यल्प फीमध्ये सदरचं उच्च शिक्षण मिळावं, हे माननीय स्वर्गीय डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सा रे पाटील साहेबांचं स्वप्न होतं व त्याची परिपूर्ती श्री दत्त उद्योग समूहाचे चेअरमन उद्यान पंडित गणपतराव अप्पासाहेब उर्फ सा रे पाटील यांनी केली. हे नवीन डिग्री कॉलेज सुरू करण्यासाठी श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे ऑडिटेबल ट्रस्टचे ex officio trustee M V Patil, ट्रस्टचे संचालक ए एम नानिवडेकर व सर्व संचालक मंडळ यांचं सर्वतोपरी कुशल मार्गदर्शन लाभलं. याप्रसंगी शिक्षण संस्थेचे प्राचार्य पी आर पाटील, सर्व विभाग प्रमुख N B Bhole, S P Chavan, P B Patil, A E Patil, A T Patil, P M Kumbhar, N N Kulkarni, Subhash Dhume यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. या कॉलेजमध्ये सर्व प्रवेशित विद्यार्थ्यांना शासकीय नियमानुसार सवलती उपलब्ध आहेत. तसेच विद्यार्थ्यांना नोकरी मिळवून देणे व स्वयंरोजगार करण्यासाठी सर्वतोपरी मार्गदर्शन देण्यासाठी कॉलेजमध्ये अनुभवी व उच्चशिक्षित प्राध्यापक वृंद सदैव कार्यरत असतो. एक विद्यार्थी एक संगणकची व्यवस्था आहे. सर्व सोयींयुक्त सुसज्ज असं हॉस्टेल, वर्ग व प्रयोगशाळा आहे. प्रथम वर्षापासूनच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीकरिता training department, placement department, departmental associations, technical club यासारखे नाविन्यपूर्ण उपक्रम राब राबवण्यात येत आहेत. विद्यार्थ्यांनी आजच आपला प्रवेश निश्चित करून आपलं भविष्य उज्ज्वल करावं, असं आवाहनही यावेळी करण्यात आलं आहे. शिरोळ प्रतिनिधी, मराठी S news.